एक दिवस त्याला गावाच्या बाहेर पत्र्याच्या शेडमध्ये रॉकेल डिझेल टाकून लोक फुकून देतात. देखणं बाळ पाहून आईला आनंद जेवढा झाला तेवढं दुःख झालं का, एक ना एक दिवस माझ्या राजाला मरण आहे. म्हणून त्या बाळाला आईनं उपदेश केला, त्याचं नाव आहे मदालसा. त्या बाळाला आई म्हणती, अशा जागेवर तुझा जन्म झाला की तितकी घाण जागा जगात नाही. आईच्या पोटामध्ये किती घाण जागा आहे तितकी व- त्यात त्याचं प्रमाण आहे. उपदेश मदालसा देह निर्मिला कैसा, आला शिकवण्या वाटा मातेची या गर्भवासा, जो पंत ओखटा रे पचलासी कर्म कोटा, अविचार बुद्धी तुझी पुत्र राया दटा.